आपण पाहत आहात Action Maharashtra News.
आज तुमचा जीव वाचला. शांतता ठेवा, थोडी शांतता.
भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज आमच्यावर हल्ला केला. गाडीमध्ये मी, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी आणि श्रेया ही होती आणि वैभव हे आमची गाडी ड्राईव्ह करत होते.
श्रिया बंटी
आज बंटी बंटी जे आहेत ब काय बाळकृष्ण निढाळकर यांनी बाहेर उतरून वाचवलं आम्हाला.
बाळकृष्ण निढाळकर
पोलीस आम्हाला पोलिसांनी आम्हाला चार तास ऑलमोस्ट डिटेन्शनमध्ये ठेवलं. ते घरामध्ये जी नजरकैद असते असे होते. पोलीस आम्हाला जाऊ देत नव्हते तिथून बाहेर. आम्ही जेव्हा म्हटलं सभेच्या ठिकाणी रा जाऊ तेव्हा त्यांनी जवळजवळ तीस ते चाळीस पोलीस अधिकारी स्पेशलमधले रस्त्यावर उभे केले, आम्ही जाऊ नये म्हणून.
थांबा थांबा.
शेवटी आम्ही चालत निघालो. पोलिसांना माहिती होतं हा हल्ला होणार, शंभर टक्के माहिती होतं. सिनियर इन्स्पेक्टर जे आहेत पर्वतीचे गायकवाड यांना माहिती होतं. हे सतत आम्ही इथे येऊ नये असा प्रयत्न करत होते. चार तास त्यांनी आम्हाला नजरकैदेत ठेवलं. आम्हाला असीम सरोदे यांच्या घरातून बाहेर पडू दिलं नाही. आणि जेव्हा हल्ला झाला तेव्हा पोलीस नंतर आले, उशिरा आले. हल्ला चार पाच ठिकाणी झाला. कुठे कुठे झाला हे असीम सरोदे तुम्हाला सांगतील, कारण पुण्याची जी ठिकाणं आहे तेवढी मला माहीत नाही, पण चार पाच ठिकाणी झाला. काठ्यांनी गाडीवर मारलं गेलं, अंडी मारली, निळी शाई फेकली, दगड मारले, दगड अनेक ठिकाणी मारले, चार पाच ठिकाणी.
दगड मारले.
म्हणजे हा अत्यंत भ्याड हल्ला आहे. मी हल्लेखोरांना सांगू इच्छितो की आम्ही यांनी अजिबात घाबरलेलो नाही. लोकशाही वाचवण्यासाठी जीव गेला तरी हरकत नाही, पण अत्यंत भ्याड हल्ला आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या गुंडाकडे काहीही उत्तर द्यायला नाही आमच्या टीकेला. आम्ही सभ्य भाषेत टीका करतो, रोज बोलतो. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत. मला असं वाटतं की एका महाराष्ट्रातल्या जवळजवळ पंचेचाळीस वर्ष पत्रकारितेत घालवलेल्या पत्रकारावर आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांवर निर्भय बनवचा असा हल्ला होणं हे शर्मेची गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांना थोडी तरी शरम असेल तर त्यांनी राजीनामा द्यायला हवा. जीवघेणा हल्ला होता. आम्ही मरणातून वाचलेलो आहोत, कारण तिथे इतर कार्यकर्ते म्हणजे प्रशांत जगताप यांचे कार्यकर्ते आले, हे रस्त्यावर उतरले, राहुल डंबालेचे कार्यकर्ते आले, आंबेडकरी कार्यकर्ते आले, रस्त्यावर उतरले, म्हणून आम्ही वाचलो.
राहुल डंबालेचे कार्यकर्ते, राहुल डंबाळे, आंबेडकरी कार्यकर्ते.
नाहीतर आज आम्ही त्यांनी आम्हाला ठारच मारलं असतं. हे सिद्ध करतं की भाजप हा फॅसिस्ट पक्ष आहे. भाजपला लोकशाहीशी आणि पत्रकारांच्या स्वातंत्र्याशी काही देणं घेणं नाही. पण इतकंच या लोकांना सांगतो की तुम्ही फार मोठी चूक केली आहे. मी त्यांना माफ करतो, कारण ते अतिशय अज्ञानी आणि लोकशाहीचं ज्ञान नसणारे सगळे गुंडगिरी करणारे लोक आहेत, त्यांना आम्हाला ठार मारायचं होतं आज, जे त्यांना शक्य झालं नाही, कारण आम्ही सत्याच्या मार्गावर चालणारे लोक आहोत म्हणून वाचलो असा माझा विश्वास आहे. आम्ही फुले आंबेडकरी मार्गावर चालणारे लोक आहोत म्हणून वाचलो. पण हा जीवघेणा हल्ला होता, आम्ही वाचलो आणि वाचलो तर एक इथे सांगतो की यापुढे सुद्धा फॅसिझमचा मुकाबला आम्ही तेवढ्याच निर्धाराने करू. तेव्हा भाजपला हा महाराष्ट्रातल्या फुले आंबेडकरी चळवळीचा इशारा आहे असं समजा की आम्ही तुम्हाला भीत नाही, आम्ही तुमच्या फॅसिझमचा मुकाबला करू.
महिलांना मारहाण झाली आहे, तुम्हाला वाचवत असताना महिला.
महिलांवर हल्ला झाला, ती आहे समोर बघा, ही आहे श्रेया, ॲडव्होकेट आहे ती, असीम सरोदे यांची
बाहेर रस्त्यावर सुद्धा हल्ला झालाय.
बाहेर रस्त्यावर सुद्धा हल्ला झाला, पण ही गाडीमध्ये बसली होती, तिला विचारा नेमकं काय झालं, कसा हल्ला झाला. ती पण वाचली, कारण पुढूनच येत होते, काचेवर उड्या मारत होते. आपला वैभव पण सांगू शकतो. हे बघा, हिला विचारा, सांग तू.
सर, तुम्हाला तुम्हाला वाचवणाऱ्या ज्या राष्ट्रवादीच्या महिला होत्या, युवती होत्या, त्यांनाही बेदम मारहाण झालेली आहे. अनेक जणांना या ठिकाणी ते उपस्थित आहे.
हे कधी झालं?
हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे, मला माहिती आहे. त्याचा निषेधच करायला पाहिजे, पण त्या सगळ्या महिलांचं आणि कार्यकर्त्यांचं म्हणजे मी मनापासून आभार मानतो, त्यांच्यामुळे आमचे जीव वाचलेले आहेत. आणि आमचा हा जो चालक होता वैभव, हा मागे उभा आहे, याच्यामुळे यांनी जी गाडी हाणली आहे ना त्याच्यामुळे वाचलाय. म्हणजे हा आमचा हा आमचे जीव वाचवणारा माणूस आहे वैभव.
सर, किती वेळा दगड फेकले गाडीवर? तुम्हाला दगडांचे आवाज येत होते पुढून, मागून, उजवीकडून,
सिक्वेन्स सांगू का त्यांना? सिक्वेन्स सांगू.
सांगा सांगा सांगतायत.
डावीकडून, असे एकूण किती दगड मारले गेले गाडीवर, किती वेळा?
आम्ही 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 असीम सरोदेंच्या आम्ही असीम सरोदेंच्या घरून निघालो. पहिला हल्ला आमच्यावर चौथ्या गल्लीत झाला, प्रभात रोडच्या. तिथे पहिल्यांदा दगड आले, अंडी आली. त्याच्यानंतर त्यांनी त्या चौकात प्रभात रोड जिथे कर्वे रोडला मिळतो तिथे त्यांनी पुन्हा खूप काठ्या आणि खूप, आणि तिथून आम्हाला गाडी रिव्हर्स घ्यायला लागली आणि ती रिव्हर्स घेऊन पोलिसनी, पोलीस याच्यात गंभीर बाब आहे, ह्या कित्येक कार्यकर्ते पोलिसांवर हल्ला करतायत हे फडणवीसांना सांगायचं मला की तुमचं गृहमंत्री पद काय कामाचं आहे की तुमच्या पोलिसांवर पण हल्ला केलेला आहे. रेकॉर्डिंग पाहावं गृहमंत्र्यांनी. पोलीसच्या काबूच्या बाहेर स्थिती होती, काठ्या लाठ्या घेतलेले गुंड काठ्या मारत होते. शेवटी त्यांनी काच फोडली, वागळे सरांना असीमनी असं खाली धरलं म्हणून वागळे सरांचं डोकं वाचलं.
अच्छा,
काय काय ते टाकत होते, अत्यंत क्रूर हल्ला होता. तिथे झाल्यानंतर आम्ही गाडी रिव्हर्स घेतली आणि आम्ही एस एम जोशी सभागृहाच्या तिकडून आलो. त्याच्यानंतर पुन्हा पाठलाग झाला आणि शेवटचा हल्ला त्याच्यात मध्ये मध्ये थोडे सगळ्यात मेजर हल्ला नंतर आमच्या इथे झाला, आपला नाही खंडोजी बाबा नव्हे, पुढे दांडेकर ब्रिजला झाला, जिथं की आम्हाला वाटलं की आमचं आयुष्य संपलेलं आहे, कारण पोलिसांच्या पेक्षा कितीतरी जास्त नंबरमध्ये त्यांचे गुंड होते. पण प्रशांत दादांचे जे लोक होते जगतापांचे, त्यांनी तिथे त्यांना तिथं रोखलं. रणरागिनी राष्ट्रवादीच्या मला त्यांना सॅल्यूट करायचा आणि मला त्यांचे आभार मानायचे की त्या पण गाडीच्या लिटरली बाजूनी पळत होत्या, राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्या गाडीची बाजूनी पळत होत्या.
आणि डंबाळाच्या
या सगळ्यांनी मिळून आम्हाला इथपर्यंत आणलं. पण आज आमच्या तिघांचाही जीव घेण्याचा हा कट होता असा माझा हे पण श्रेया.
तिघं कशाला, हे आहेत ना दोघं, ही सिया आणि हा आपला वैभव.
पण आणि सगळ्यांचा जीव घेण्याचा हा कट होता आणि देवेंद्र फडणवीसांच्या माहितीशिवाय हे घडलं याच्यावर माझा स्वतःचा विश्वास नाही.
बंटी तर आहे, बंटी खाली उतर.
तुमचा अध्यक्ष शहराचा धमकी देतो पोलीसला आणि सांगतो की आम्ही उधळून लावू आणि पोलीस त्याला अटक करत नाहीत. हे काही ही कुठली न्यायव्यवस्था आहे? आम्ही देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागतोय. निर्भय मनोजच्या पुढच्या सगळ्या मोहिमांमध्ये आम्ही महाराष्ट्रभर फडणवीसांचा राजीनामा मागत राहू.
सर सर पोलीस म्हणतात आहे का तुम्ही पोलीस संरक्षण नाकारलं, ही खरी परिस्थिती आहे का?
पोलीस संरक्षण आम्ही नाकारलं नाही. पोलिसां पो, मुळामध्ये पोलिसांनी आम्हाला संरक्षण कधीच देऊ केलं नाही. पोलीसचे आठ दहा अधिकारी आज असीमच्या घरी आले, त्यांनी आम्हाला चार तास बसून ठेवलं, जाऊया जाऊया सांगत, आणि खाली पन्नास पोलीस होते, पन्नास. त्यांनी चार तास बसवलं, साडेतीनपासून साडेसातपर्यंत. दर अर्ध्या तासाने मी त्यांना सांगत होतो की आम्हाला घेऊन चला, घेऊन चला. नाही पण ते भाजपवाले आहेत, अमुक भाजपवाल्यांना अटक करण्याचं काम कोणी करायला पाहिजे होतं? पोलिसांनी. माझं म्हणणं आहे भाजप आणि पोलिसांचं संगनमतच आहे. याचं कारण पत्रक जेव्हा भाजपच्या शहर अध्यक्षांनी काढलं तेव्हा त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं या सभेला पोलीस परमिशन देतील तर आम्ही सभा उधळून लावू. पोलिसांचं काम होतं सभेच्या आधी त्यांना प्रिव्हेंटिव्ह अरेस्ट करणं, जे पोलिसांनी केलं नाही. माझं म्हणणं या हल्ल्यामधला पोलीसही तेवढेच जबाबदार आहेत, कारण त्यांचं बी जे पीशी मिलीभगत आहे हे लक्षात घ्या. हा गंभीर आरोप आहे. आणि आज आमच्यावर हल्ले केले, आम्ही काय राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही निर्भय बनूचे कार्यकर्ते आणि मी तर पत्रकार आहे. माझं असं म्हणणं आहे, मी रोज माझ्या व्हिडिओमधून ज्या यांच्यावर टीका करतो त्याचा बदला घेण्याचा यांनी प्रयत्न केला आणि यापुढे महाराष्ट्रामध्ये पत्रकार आणि कार्यकर्ते सुरक्षित नाहीत. भाजपला आज हे दाखवायचं होतं की आम्ही निर्भय बनोच्या कार्यकर्त्यांना हल्ला करून आमची दहशत, भाजप हा दहशतवादी पक्ष आहे असा माझा आरोप आहे.
सर सर आता सर सर एक मिनिट सर, आता
एक मिनिट, एक मिनिट, एक वाक्य मला ऍड करायचं आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक वाक्य एक वाक्य मला ऍड करायचं आहे. एक मिनिट, एक मिनिट थांबा, मला एक वाक्य, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा ना, बोलतो ना. एक वाक्य फक्त मला ऍड करायचं आहे. एखाद्या हॉरर शो मध्ये असा थरार असतो रस्त्यावरचा गुंडांचा, की गुंड आपण ते चित्रपटात पाहिलं होतं. आम्ही फक्त आसिमनी, मी, वागळे सरांनी, या सगळ्यांनी आम्ही फक्त एक चित्रपटात पाहिलं होतं की बिहारवर आधारित एखाद्या चित्रपटात गुंड कसा पाठलाग करतात, मोटरसायकल येऊन त्यांच्या हातात काठ्या कुठून आल्या, लाठ्या कुठून आला, ते प्रत्येक ठिकाणी आमच्यावर हल्ला करत.
आणि दगड कुठून आले? दगड एवढे मोठमोठे दगड टाकत होते गाडीवर. अंडे तर मिळतात विकत, पण दगड कुठून आणले?
सर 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 पोलीस अजूनही म्हणतात आहे का कार्यक्रमाला परवानगी दिली
थोडं ऐका सुद्धा लोकांना.
तुम्ही गाडीत होता, साधारण किती वेळा हल्ला झाला?
नव्हती.
आपल्यावरती हल्ला होत असताना आपल्या सुरक्षितता ते पोलीस होते, ते गणवेशात नव्हते,
पोलीस कुठे?
नाही, ते ते क्राईम ब्रांच होते, क्राईम ब्रांच होते.
ते क्राईम ब्रांचचे होते.
त्यामुळे जास्त हल्ला झाला.
नाही, पोलिसांनी आम्हाला निघायला नीट संरक्षण द्यायला पाहिजे होतं, पुढे गाडी असायला पाहिजे होती. त्यांनी मागून गाड्या लावल्या, ते ते आम्हाला येऊच द्यायला तयार नव्हते, कारण त्यांचा हा प्लॅन होता पोलिसांचा की सभेच्या ठिकाणी आम्हाला पोचू द्यायचं नाही. ते सतत आम्हाला सांगत होते तुमच्या जीवाला धोका आहे, तुम्ही दहा मिनिटं दहा मिनिटं करून त्यांनी चार तास काढले. हा त्यांचा प्लॅनच होता. आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी होते, सिनियर इन्स्पेक्टर, ए सी पी वगैरे, हा त्यांचा प्लॅन होता. शेवटी मला वैतागून मी त्यांना सांगितलं आता मी जाणार आणि निघालो. तेव्हा त्यांनी वाट अडवली चाळीस पोलिसां, म्हणजे स्पेशल ब्रँचच्या पोलिसांनी. तो स्पेशल ब्रँचचा कोण होता तो पण आला होता ए सी पी.
सर, सभेला परवानगी परवानगी सर, सभेला परवानगी दिली नाही.
नव्हती असं पोलिसांनी सांगितलंय. तुमच्या सभेला परवानगी नव्हती असं आता पोलिसांनी सांगितलं.
हा,
अप्पर पोलीस आयुक्तांनी आता माहिती दिली. त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या.
जॉईंट सीपीने सांगितलंय तुमच्या सभेला परवानगी नव्हती.
त्यातली पहिली गोष्ट की सभेला.
सभेला पत्र बघा, मग त्यांनी आम्हाला पत्र का दिलं? मुळामध्ये हॉलमध्ये सभा होती, पोलीस परमिशनची गरज नाही.
मी सांगतो,
आता वकिली जे मुद्दा आहे ते हे सांगतील.
एक मिनिट, मी सांगतो की त्यांनी आम्हाला त्यांनी पोलिसांनी पोलिसांनी आम्हाला पत्र दिलं, सुरुवातीला नोटीस दिली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की या या अटी आहेत आणि तुम्ही अशा शर्तींच्या आधारे हा कार्यक्रम घ्यायचा. याचा अर्थ काय, परमिशन दिली. दुसरं, ते आमच्या घरी आले, जेव्हा आम्ही तिघही जण होतो, तिघांनाही त्यांनी नोटीस दिली. त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही ही नोटीस देतो आहे, याच्यानुसार तुम्हाला कोणत्याही प्रकारे प्रक्षोभक बोलता येणार नाही वगैरे अशी नोटीस दिली वागळे सरांना.
वागळे सरांना.
मग वागळे सरांना नोटीस का दिली? याचा अर्थ प्रक्षोभक बोलता येणार नाही म्हणजे बाकीचं बोलता येणार अशी नोटीस आहे, म्हणजे याचा अर्थ कार्यक्रमाला परवानगी आहे. आणि दुसरी गोष्ट, जर एखाद्या खाजगी ठिकाणी खाजगी हॉलमध्ये कार्यक्रम होत असेल तिथे पोलिसांचा संबंध काय आहे? जर बाहेर रस्त्यावर ते लोक राडा करत असतील तर त्यांना पोलिसांनी अरेस्ट करायला पाहिजे होती. मगाशी जसं विश्वंभर आणि निखिल वागळे सर म्हणाले की त्यांनी जर धमकी दिलेली आहे, कोण तो, त्याचं नाव काय, धीरज घाटे.
धीरज घाट.
मग धीरज घाटेला आतापर्यंत अटक का केली नाही? कारण त्यांनी जशी धमकी दिली तसं करून दाखवलेलं आहे आणि आपण असं करू शकतो.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.